गाता रहे मेरा दिल कार्यक्रमातून दिव्यांग फाउंडेशनला मदतीचा हात. दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला यांच्या सामाजिक कार्यासाठी गाता रहे मेरा दिल हा सुरेला कार्यक्रम हॉटेल शगुन येथे संपन्न झाला. बुलढाणा अर्बन क्रिएटिव्ह ग्रुप व सप्तसूर ग्रुप अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या कार्यक्रमात हिंदी गायनांचा सुरेल नजराणा सादर करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी संजय खडसे, डीवायएसपी गजानन शेळके, पालक संचालक अजय सेंगर, डॉक्टर विशाल कोरडे, राजेश लोहिया यांची उपस्थिती होती. The voice of Lata Ananta Deshpande आणि गायिका दीपाली देसाई यांचे सादरीकरण विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमातून मिळालेल्या निधीतून दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे, अशी माहिती दिनांक एक जून रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर विशाल कोरडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. बुलढाणा अर्बनच्या सहकार्याने झालेला हा उपक्रम अकोला जिल्ह्यात समाजोपयोगी कार्याचा आदर्श ठरला.